बातमी. देशाच्या संविधानासाठी लढलो, आता महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणार असल्याचं सांगत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी सरकारला घेरणार असल्याचा इशारा दिलाय. महाराष्ट्रातून गुजरातला पळवलेल्या उद्योगांमुळे महाराष्ट्राचा स्वाभिमान महायुतीनं गहाण ठेवल्याची टीकाही त्यांनी केली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा मुद्दा अधिवेशनात गाजणार असल्याची चिन्ह आहेत. विरोधक अधिवेशनात सत्ताधाऱ्यांना घेरणार आहेत, त्यामुळे विरोधक एकीकडे सज्ज झालेत. विविध मुद्द्यांनी हे अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, नीट परीक्षेतला घोळ असेल, या सगळ्या मुद्द्यांवरनं सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. अधिवेशन गाजणार असल्याचं पाहायला मिळत आहे. एकीकडे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही विधान केलंय, त्यामुळे हे अधिवेशन नक्कीच वादळी ठरणार असल्याचं पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा मुद्दा अधिवेशनात गाजणार असल्याची ही चिन्ह आहे. सध्या हे कार्टून आपल्या समोर आहे. विरोधकांकडनं हे सध्या व्हायरल केलं जात आहे, ज्यावरती मजकूर देखील लिहिण्यात आलाय.
शेतकरी उद्ध्वस्त केला आहे. केंद्राकडून कुठलीही मदत शेतकऱ्यासाठी नाही. उद्योग पळवले गेले, बेरोजगार वाऱ्यावर सोडला आहे. ड्रग्सनं संपूर्ण राज्य विळख्यात घेतलं आहे. या राज्यातली कायदा सुव्यवस्था धुळीस मिळवली. एकूणच महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवला आहे. आम्ही देशाच्या संरक्षणासाठी, संविधान वाचवण्यासाठी लढलो, देशाच्या संविधानासाठी लढलो, आता महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणार.